गेल्या दशकाचं Maharashtra चं राजकारण गाजवणाऱ्या 10 महिला राजकारणी, दस का दम. दक्षिणेला जयललिता, उत्तरेला मायावती, तिकडच्या कोपऱ्यात ममता बॅनर्जी, इकडच्या कोपऱ्यात वसुंधरा राजे, तर देशात सोनिया. गेल्या 10 वर्षात म्हणजे 2010 ते 2020च्या कालखंडात भारतीय राजकारणात स्त्री शक्ती होती आणि आहे. मात्र स्त्री नेतृत्वात Maharashtra तसा मागेच राहिला आहे. एका हाती एखाद्या महिलेच्या हाती सत्ता यावी असा प्रकार Maharashtra च्या 60 वर्षाच्या काळात कधीच घडला नाही. म्हणायला मुख्यमंत्री पदाच्या जवळ महिला गेल्या, पण या पदाला गवसणी घालू शकल्या नाहीत. दुसरीकडे घराणेशाहीच्या जोरावर राजकारणात महिला स्थिर स्थावर झाल्या, पण स्वतःच्या हिमतीवर राजकारणाचा गड सर करणारी उदाहरणे तशी कमीच. त्यातूनही निवडक 10 महिलांची नावे आम्ही तुम्हाला सांगत आहोत. त्यांनी राजकारणात स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलंय. बरीच नावे राहतील देखील. राहिलेली नावे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. 1. प्रतिभा पाटील. Maharashtra च्या राजकारणात मुख्यमंत्री होता आलं नाही, पण पहिली Marathi राष्ट्रपती होण्याचा मान मात्र एका महिलेला मिळाला. 2007 साली त्या राष्ट्रपती झाल्या. त्यापूर्वी त्या राजस्थानच्या राज्यपाल होत्या. तेथेही राजस्थानच्या पहिल्या महिला राज्यपाल होण्याचा बहुमान त्यांना मिळाला आणि त्यापूर्वी राज्यसभेचे उपसभापती पद देखील त्यांच्याकडे राहिलेलं आहे. त्यांची राष्ट्रपती पदाची कारकीर्द गाजली ती सर्वाधिक दयेचा अर्ज मंजूर करणाऱ्या राष्ट्रपती म्हणून. त्यांनी 35 फाशींच्या कैद्यांचा दयेचा अर्ज मंजूर केला. 2010 ते 2020च्या कालावधीत विचार करता याच कालखंडातील 2 वर्षांच्या काळात राष्ट्रपती पदावर असणाऱ्या प्रतिभाताई यांचं नाव अग्रक्रमाने घ्यावं लागेल. 2. सुप्रिया सुळे. Maharashtra त मुख्यमंत्रीपद बदलाच्या हालचाली सुरू झाल्या की जे नाव समोर येतं त्यामध्ये सुप्रिया सुळे यांचं नाव नेहमीच अग्रक्रमावर असतं. सुप्रिया सुळे या शरद पवारांच्या कन्या, त्यामुळे त्यांच्या राजकारणाच्या त्या वारसदार. 2006 साली त्यांनी राज्यसभा सदस्य म्हणून त्यांची बिनविरोध निवड झाली. 2009मध्ये त्यांनी बारामतीमधून 3.36 लाख मतांनी विक्रमी विजय मिळवला. 2009 ते 2020 या काळात सुप्रिया सुळेंचं राजकारण हे राज्याच्या राजकारणात दखल घेण्यासारखं ठरलं आणि म्हणून या यादीत सुप्रिया सुळे यांचं नाव असायलाच हवं. 3. पंकजा मुंडे. ज्याप्रमाणे शरद पवारांच्या राजकारणाचा वारसा सुप्रियाताई सुळे यांच्याकडे आहे, त्याप्रमाणे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या राजकारणाचा वारसा पंकजा मुंडे यांच्याकडे आहे. पंकजा मुंडे सध्या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव आहे. सोबतच मध्य प्रदेशच्या सहप्रभारी म्हणून त्या काम पाहत आहेत.
भाजपच्या महिला नेतृत्वात पंकजा मुंडे यांचं स्थान वरचं राहिलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीत ग्रामीण आणि महिला बालविकास मंत्री अशी खाती त्यांनी सांभाळली आहेत. 2010 ते 2020 या कालखंडाचा विचार करता त्या 2012 साली भाजपच्या युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करत होत्या. 2009 आणि 2014च्या निवडणुकीत त्या विजयी झाल्या. Maharashtra त मुख्यमंत्री पदाच्या दावेदार म्हणून त्यांचे नाव नेहमीच समोर येत राहिलं. 2019च्या निवडणुकीत त्यांनी पराभवाचा सामना त्यांना करावा लागला असला तरी गेल्या 10 वर्षातील त्यांच्या राजकारणाची दिशा पाहता त्यांचं नावसुद्धा या यादीत असायलाच हवं. 4. पूनम महाजन. 2010 ते 2020 या काळाचा विचार करायचा झाल्यास पूनम महाजन यांनी पहिल्यांदा निवडणूक लढवली होती ती 2009 साली. घाटकोपर पश्चिममधून लढलेल्या या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. 2014 साली मात्र त्यांनी काँग्रेसच्या खासदार प्रिया दत्त यांचा पराभव करून राजकारणाचा श्रीगणेशा केला. प्रिया दत्त यांचा पराभव करून राजकारणातील त्यांची एंट्री त्यांची दखल घ्यायला लावणारी आहे. पुढे भाजपाच्या युवा मोर्चाच्या अध्यक्षा म्हणून त्यांची निवड करण्यात आली. एकंदरीत Maharashtra च्या राजकारणात त्या सातत्यानं चर्चेत नसल्या तरीही दखल घेण्याइतकं त्यांचं राजकारण नसलं तरीही कुठेतरी प्रमोद महाजन यांच्या राजकारणाचा फायदा घेऊन ते कर्तृत्व सिद्ध करतील असं वाटतं आणि म्हणूनच त्यांचा समावेश या यादीत करण्यात आलेला आहे. पाचव्या क्रमांकावर आहेत नीलम गोऱ्हे. 2002, 2008, 2014, 2020 अशा 4 वेळा आमदार होणाऱ्या शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे या सध्या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्या शिवसेना उपनेत्या राहिलेल्या आहेत. Maharashtra च्या राजकारणात महिलांचे प्रश्न हाताळणाऱ्या नेत्या म्हणून त्यांची विशेष वेगळी ओळख आहे. 1998 साली त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. सहाव्या क्रमांकावर आहेत navnit rana. पुरुषप्रधान राजकारणाच्या संस्कृतीत स्वतःची ओळख निर्माण करण्यात, तेही Maharashtra चं मूळ नसताना अशी ओळख निर्माण करणाऱ्या महिला म्हणून navnit rana यांचं नाव घ्यायलाच हवं. 2014 साली त्या अमरावती लोकसभेतून मैदानात उतरल्या. राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभ्या असणाऱ्या navnit rana यांचा पराभव आनंदराव अडसूळ यांनी केला होता. मात्र 2019 साली 20 वर्ष खासदार राहिलेल्या आनंदराव अडसूळ यांचा पराभव त्यांनी केला. मोदी लाटेत देखील शिवसेना नेत्याचा पराभव करण्याची किमया त्यांनी केली आहे आणि सातत्याने त्या चर्चेत असतातच. सातव्या क्रमांकावर आहेत वर्षा गायकवाड. वर्षा गायकवाड महाविकास आघाडीमध्ये सरकारमध्ये राज्याच्या शालेय शिक्षण मंत्री म्हणून काम पाहतात.
राज्याच्या पहिल्या महिला शिक्षण मंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांनी सुरुवातीला प्राध्यापिका म्हणून काम केलं आहे. धारावी मतदारसंघ 2004 सालापासून त्या प्रतिनिधित्व करत आहेत. 2010 ते 2014 या काळात राज्याच्या महिला व बालकल्याण विकास खात्याच्या मंत्री म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं आहे. 2019मध्ये वर्षा गायकवाड या चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्या आहेत. आठव्या क्रमांकावर आहेत yashomati thakur. Yashomati thakur यांच्याकडे सध्या महिला व बालविकास मंत्रिपदाचा कार्यभार आहे. Yashomati thakur या अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोजरीच्या. 2009 पासून त्या सातत्यानं तिवसा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. काँग्रेसच्या युवा नेत्या म्हणून त्या राजकारणात आल्या. 2004 साली त्यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. 2004 ते 2009 या काळात त्या Maharashtra प्रदेश युवक काँग्रेसच्या महासचिव राहिल्या आहेत. महिला आयोगाच्या त्या सदस्या सुद्धा आहेत. नवव्या क्रमांकावर आहेत praniti shinde. महाराष्ट्रातील सर्वात तरुण महिला आमदार म्हणून प्रणिती शिंदेंना ओळखलं जातं. त्या सोलापूर शहर मध्य या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. 2009 साली त्यांनी पहिली विधानसभा निवडणूक लढवली होती आणि तेव्हापासून आजतागायत त्या आमदार म्हणून कार्यरत आहेत. 2001मध्ये मुंबईच्या सेंट झेवियर कॉलेजमधून कला शाखेत पदवी घेतली. त्यानंतर 2004मध्ये मुंबई विद्यापीठाच्या शासकीय विधी विद्यालयातून त्यांनी LLBची पदवी मिळवली. जाईजुई विचारमंच या माध्यमातून त्यांना महिलांचं पाठबळ मिळत आहे. आणि 10व्या नंबरवर आहेत pritam munde. Pritam munde सध्या बीड लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांचे वडील गोपीनाथ मुंडे यांच्या अपघाती निधनानंतर त्या राजकारणात आल्या. 2014 साली झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांचा विक्रमी मतांनी विजय झाला. तब्बल 7 लाख मतांच्या फरकाने त्या विजयी झाल्या होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींना मिळालेल्या मतांपेक्षा जास्त मते त्यांना मिळालेली, त्यामुळे त्यांचा उल्लेख या 10 जणींच्या यादीत करावाच लागेल.